मित्रांनो, आज आपल्याला या मैदानात पळशीच्या नवीन चेहरे बघायला भेटले आणि मेन पॉईंट म्हणलं तर बारीक ड्रायव्हर आहे ती नवीन चेहऱ्यावर आज ते बसले आणि आज एक नंबर झालेला आहे. कारण अं, काय होतं, सगळे बैलगाडा मालक बोलत असतात की मोठे ड्रायव्हर कधी नवीन अं, ज्यावेळेस चेहरे पुढे येतात त्या गाडीवर बसत नाहीत. पण अं, खरंच तसं काय नसतं मित्रांनो. या क्षेत्रात जो बैल पळतो त्या बैलाच्या गाडीवर सगळ्यांनाच असं वाटतं की आपल्याला आज त्यांनी गाडी फायनलला नाही आणली पण सेमीला आणली ना. मित्रांनो, आज अं, मी बारीक ड्रायव्हरांना भेटलो फायनलच्या आधी. ड्रायव्हरांनी मोठं म्हणाय त्यांचं सांगितलं की मी म्हणलं कुठली गाडी आज चांगली पळाली, तर त्यांनी सांगितलं वासरांच्या गाडीला भरपूर स्पीड लागले. बारीक ड्रायव्हर, तुमचा अनुभव कायम कामाला आलाय. आज तुम्ही मला सेमीला फायनलच्या आधी सांगितलेलं की ह्या वासरासनी गती लागली, काय पण आज घडू शकतंय.
होय, अं, तुम्ही मला विचारलं फायनलला, फायनल पळायच्या आधी की गाडी कुठली एक नंबर करेल, तर मी तुम्हाला आधी सांगितलं की वासर काहीतरी करतील आणि वासरं मी पळवलेली वासरांना जरा लक्ष द्या आणि वासराने आज एक नंबर केला.
हां. ड्रायव्हर, आता ही लोक जी बोलतात सामान्य बैलगाड्या मालक, ती छोट्या बैलांच्या गाडीवर बसत ना, आज तुम्ही गाडीवर बसला की?
अं, मी पहिल्यापासूनच अं, म्हणजे नवीन वासरं म्हणा, नवीन गोरगरिबाची बैल उजेडात आणून एक नंबर चर्चेत न्यायचं काम केले. आणि आज बी सागरचा मला एकच फोन आला की ड्रायव्हर गाडी आज आणाय कुठं आहे, तर म्हणलं आज पळशी स्टेशनला येणार आहे. तर म्हणलं आपल्या आज वासराची गाडी आणायची आहे. तर त्याला मी सांगितलं आणतो गाडी. त्याला मी विचारलं पण नाही की बैल कुठला आहे, नाहीतर पैरा कुठला आहे, नाहीतर वासरू किती पळतं, नाहीतर कुठं राहिलं तुझं, मग किती फायनल घेतल्या, असलं काय नाही. एक मैत्रीच्या शब्दाव आणि एक दोस्तीच्या शब्दाव त्याला सांगितलं गाडी आणतो आणि गाडीला गट काढला, अं, गाडी गटाला सामना झाला, परत सीमेला गाडी अंतरात लागली आणि त्याला सांगितलं होतं गाडी काय ना काहीतरी सागर आज वासर करतील आणि न- काहीतरी नवं का बघाय भेटेल आणि आज एक नंबर वासराने केला.
ड्रायव्हर, मी दिलीप ड्रायव्हरांची, दिलीप नानांची मुलाखत घेतली मित्रांनो. त्यांनी तुमचं नाव घेतलेलं की बारीक ड्रायव्हर पण आत्ता आमच्या पाठीमागं कंटिन्यू जागा चालवणार, एक नंबरातली जागा, कारण तुम्ही असं नवीन चेहरं पुढं आणायला लागलाय.
काय होतंय माहिती आहे का तुम्हाला, खरं सांगायचं बैल भरपूर पळणार आहे ती. लोकांचं काय होतंय, जी मोठी बैल पळतात ना त्याच्यावर लक्ष आहे ड्रायव्हर लोकांचं म्हणा, पैरतनं बी कसं होतंय खालच्या बैलात कोण बैल द्यायला मागे ना. पण आत्ताची पोझिशन अशी झाली, चार तीन चार नंबर मधली जी बैल आहेत ती ती देखील एक नंबरच्या गाड्या मारणार आहे ती. पण काय होतंय त्याला ड्रायव्हर वेळ भेटत नाही, परत तुम्हाला पायरा भेटेना झालाय, त्यामुळं बैल अंधारात राहिली. आणि आज ह्या वासराने सिद्ध करून दावलं की आदत वासरानं की पायरा एक नंबर म्हणा, ड्रायव्हर एक नंबर असला तर गोरगरिबाचा बैल बी एक नंबर करतो, ही या बैलाने सिद्ध करून दावलं.
ड्रायव्हर, त्या वासरात काय बघतंय, भविष्य दिसतंय का तुम्हाला?
भविष्य म्हणजे ह्यो भविष्यातला स्टॉपचा बैल असणार आहे आणि ह्या बैलाला स्टॉपला न्यायला बारीक ड्रायव्हरचे योगदान सदैव पाठीशी असणार आहे आणि हे बैल सदैव नाही स्टॉपलाच राहील आणि नियोजन अं, गाडी आणायचं सगळी या बैलाची हमी म्या घेतलेली आहे. त्यामुळं ह्या ह्या पोरांची ही पोरांची परिस्थिती आजची लय गरीब आहे, म्हणजे गरीब परिस्थिती आहे, म्हणजे इतक्या लांब भाडं भरून येणं बी असणे लय मुश्किल होतं, तरी सागरची आपली त्यासनी मदत आहे, त्यामुळे सागरच्या मदतीनं ती आली आणि आज त्यांनी करून दावलं. आज मला इतका म्हणजे आज मी मोठ्या बैलांनी एक नंबर नाही केला केला भरपूर केले, पण एवढा मला आनंद नाही होत, म्हणजे एवढा अभिमान नाही वाटला बैलांचा कधी. पण ह्या वासराच्या गाडी हाणून जो आज आनंद भेटला ना तो मला म्हणजे गंगनाथ मावना असा झालाय.
ड्रायव्हर, ह्या वासरात अं, आता तुम्ही भरपूर बैल हाकलेले आहेत एक नंबरातले, कुठल्या बैलाचं गुण तुम्हाला दिसते?
ह्यो बैल प्युअर जातीतला धनगर खिलार आणि तुम्हाला म्हणजे मी बैल पळवलेला आतापर्यंत सातवळीचा नांद्या बैल पळाला ना तशा बैलाचा गुणासारखा बैल पळाला, एकदम शिस्तीचा आणि एकदम ज्ञानी बैल पळतोय. म्हणजे असा जेवढा खेळवल जेवढा असा त्याला वाटतंय आता ड्रायव्हर आपल्याला दाट्या लावतोय तर गाडी वडायचीच आहे तर वडतोय खोंड, चांगला बैल पळतोय. अजून म्हणजे आज पहिल्यांदा झालाय, अजून हुशार विचार करायचं का माझं आहे बाकी.
काय त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य जाणवलं?
खोंड गटाला झाला तेव्हा मी सागरला सांगितलं, सागर वासरू लय स्टॉपला पळणार आहे आणि वासरू काहीतरी करणार नव्हे, वासरू लय स्टॉपचं वासरू आहे. तर सागर म्हणला तुमचं लक्ष आणि तुमची साथ असली तर काय बी आपण करू. त्याला मी सकाळी सांगितलं की तू शिमी निघून दे, वासरू काय करते आणि आज काय करून जाते तेवढं बघ. असा विषय. चांगलं गाडी पळाली आणि एक नंबर केला गाडी.
ड्रायव्हर, आज तुम्ही गटाला आणि सीमेला गाडी आणली ना?
गटाला सीमेला वासराची आणली, बाब्याची आणि हरण्याची बी गटा सीमेला आणली. परत ती गाडी मला हाणावी लागली फायनलला. सागरला म्हणलं मग आपल्याला ड्रायव्हर बघायला लागतोय. सागर म्हणला तुमच्या तुम्ही ड्रायव्हर कुठला बसायचा आहे तो बसवा. मग अक्कू ड्रायव्हरला मी फायनलला ह्या गाडी बसवलं आणि गाडीने एक नंबर केला.
ड्रायव्हर, ह्यातनं काय दिसून येतंय मित्रांनो, आकू ड्रायव्हरांना त्यांनी बसवला. ह्या बैलगाडी क्षेत्रात अं, तुम्ही ड्रायव्हर लोकांना असं मित्रागत किंवा मोठ्या भावागत बाबा सगळं नियोजन बाबा तुम्ही आकू ड्रायव्हरांना ऍडजस्ट केलं, त्यांनी पण प्रामाणिकपणे गाडी हाकली.
होय होय
आता तुमची गाडी शेजारी होती पण अं, त्यांनी प्रामाणिक
होय. नाही, माझं सगळं ड्रायव्हरांनी सांगणं असते, म्हणजे जेवढे आपल्या हाताखालनं पोरं शिकून निघालेत, तुम्ही छकड्यात बसला तर सख्या भावाला देखील मायाला माया करायची नाही, दया माया. तिथं आपला प्रामाणिक आणि भस्मराजावर अन्याय करायचा नाही. आज ह्याच्यामुळे आपलं नाव आहे, ह्या ह्या ह्याच्यावर कधी अन्याय नाही करायचा भस्मावर. त्यामुळे त्यानं मी प्रामाणिकपणे गाडी आणली आणि एक नंबर केला. असं नाही की बारीकची गाडी शेजारी दोन नंबरला चालली आपण गाडी ओढून धरावी, असलं कधीच होणार नाही. माझ्याकडनं बी होणार नाही आणि कुठल्या ड्रायव्हरकडनं बी होणार नाही. प्रत्येकाला वाटतं आपण विन व्हावं असं.
बारीक ड्रायव्हर तुम्ही सांगितलं आज अं, एक नंबर भरपूर केलं, तेवढा आनंद झाला नाही. आज ह्या वासराच्या गाडीवर एक नंबर झालाय, आज भरपूर आनंद झालाय.
होय, कारण सांगायचं म्हणजे आज तुम्ही बघितलं असेल की आज सगळी बैल स्टॉपची होती आणि हे आदत वासरू आहे, म्हणजे आता कुठेतरी एक दात पाडला, एक दात अजून तसंच आहे, पण आदत मध्ये एवढ्या मोठ्या बैलांना टक्कर देऊन गुलालात राहून आणि एक नंबरचा मान मिळवणं एवढं सोपी गोष्ट नाही.
त्यामुळं अभिमान वाटायची म्हणजे हीच आहे गोष्ट.
आता पुढच्या मैदानात तुम्ही दिसणार का गाडी?
सागरला सांगितलं शंभर टक्के ह्या वासरा जिथं वासरू पळेल तिथं गाडी आणणार आणि पायरा म्हणा काय असेल ते सगळ्या गोष्टी माझी मी करणार.
बारीक ड्रायव्हरांचा मित्रांनो ह्यातनच कळतंय मोठेपणा.
कारण की सागर ह्या वासरासाठी मला एक दोन महिना मला म्हणत होता गाडी हाणा, पण योगायोग जुळून येत नव्हता आणि आज इतका योगायोग जुळून आला. ती बी मी निम्म्या रस्त्यात आल्यानंतर सागरचा मला फोन आला, वासरू घेऊन आले तुम्हाला गाडी आणायला लागते. आज मी म्हणलं चालतंय हाणणार गाडी म्हणलं, पायरा बी विचारला नाही काय नाही, गाडी एक नंबर पळाली आणि वासरानं करून धावला आज.
बारीक ड्रायव्हर आज अं, सागर आहेत तुमचं मित्र आहेत ते किंवा ही सगळी मुलं आहेत ते, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघून काय वाटलं?
आनंद म्हणजे आज एक नंबर करायचं म्हणजे सुखाचं नाही असल्या गाड्यात. आणि खरंच आनंद पोरासनी बी झाला आणि हे मालक म्हणा एकदम गरीब म्हणजे परिस्थिती नसताना ह्यो नाद जोपासतात ह्याचा जास्त अभिमान वाटतंय. आणि ह्यो नाद म्हणजे टिकवून धरला गरीबांनी बी, पण कुठलं कशासाठी की कुठल्या तरी मोठ्यांनी म्हणजे आपल्या ड्रायव्हरांनी मोठ्या पैर बैल मालकांनी कुठेतरी त्यांना सहकार्य करावं आणि अशी बैल उजेडात यावी ती आणि भविष्यात गोरगरिबांनी सहकार्य करावं एवढंच.
मित्रांनो आजच्या पळशी स्टेशन मैदानाचा एक नंबरचा मानकर आहे, नवीन चेहरा आपल्याला आज बघायला मिळाला. काय नाव आहे वासराचं आणि कुठल्या गाव कुठल्या गावचं वासर?
स्वराज आठशे पंचावन्न धामनेर गावचं आहे.
राजू बस
राजू भोसरे धामनेर.
आता आज नवीन चेहरा सगळ्यांना बघायला भेटला. आ, ह्याचं पहिलं फायनल किती झाले ते हा कितवा गुलाला?
तसं सांगता येणार ना, फायनल बरीच झाली.
तीस एक फायनल, वीस पंचवीस एक फायनल झाले तिचे.
वीस पंचवीस फायनल आहे ओपनच्या मैदानात.
एक नंबर, दोन नंबरचे, तीन नंबरचे. पहिला ओपनचा आजचा गोल हा दुसऱ्याचा ह्यो आता आताच आहे, पण एक दात पडल्यामुळे आम्ही दुसऱ्या ओपन मध्ये पळवला आज, पण दुसरा आत्ताशी दुसरा झालेला आहे. म्हणजे एकच दात पडलेला, पण आम्ही दुसऱ्यात पळवतो, ओपनलाही पळवतो. आज पहिल्यांदा ओपनच्या महिन्यात एक नंबरचा मानकरी आहे. आणि आधी सांगितलं होतं आम्ही शिमेला की एक नंबर करणार गाडी घासली, बैलाला जेवढी घासेल गाडी घासेल तेवढा बैल कोण पोहतोय, गाडी बीडी देत नाही.
आता या वासराचं स्पीड भरपूर आहे, तुम्ही का म्हणून ओपनवर का खेळला नाही? कारण अं, त्याचं स्पीड बघितलं तर
तशी आम्हाला पहिलं कसं होत होतं, बैल माणसं काय म्हणायची, ब- आम्हाला चर्चेत म्हणजे चर्चा द्यायसाठी आम्ही बैल टप्प्याटप्प्याने घालत घालत आलो. आज बी बैल चांगला मिळाला, एक नंबर झाला आमचा. अशीच ह्याच्यापेक्षा अजून बैलाला स्पीड आहे, पण अजून बैलाची गती जसा बैल असेल तसा खोंड पोहतोय, पण बाजूची गाडी जेवढी पळल त्या डबल खोंड पोहतोय, गाडी पास होऊन देत नाही. शिमीला आम्ही आधी सांगितलं होतं की एक नंबर करणार, तर मग झोपायच्या आधीच सांगितलं होतं आम्ही की एक नंबर करणार. सा जशी सात नंबर तासाला गाडी पडली तसं म्हणजे एक करणार आम्ही. बाजूला ती बी मोठी गाडी होती डॉरलीची हरण्याची, की आम्हाला विश्वास होता की बैल गाडी देत नाही.
तुम्ही एवढ्या कॉन्फिडन्सनं कसं सांगितलं आधीच की एक नंबर आम्हीच करणार?
डॉरली धारणे म्हणजे मोठी गाडी, टॉपची गाडी होती बाजूला. बैला ह्या वासराचा असा हकीकत आहे की जेवढी बाजूची गाडी घासल तेवढा बैल द- गाडी देत नाही, गाडी पास होऊन देत नाही. बाजूच्या बैलांना पळायला लागेल. गाडीचं आज बैल दोन्ही बी चांगली पळली आज गटाला, सेमीला, फायनलला. की सेमीला आधी सांगितलं होतं इथंच की गाडी एक नंबर करणार म्हणून.
आता एवढं वासराचं स्पीड आहे, वासरू चर्चेत काय नाही हो?
कसं होतं आमचं, म्हणजे तुम्हाला काय म्हणतो, आम्ही पहिल्यापासून आदतला आदतला जास्त खोंड पळाला आमचा. पण कसं आदत म्हणजे जसं पैरा मिळत गेलं तसं तसं आम्ही खेळत आलो. आता इथनं पुढं खोंड चर्चेत राहिला. आता कसं बा प्रशांत ड्रायव्हर चिंचण्यार, पुन्हा शाहरुख निगडेचा, पुन्हा आकू ड्रायव्हर, बारीक ड्रायव्हर.
शाहरुख.
आज जो बारीक ड्रायव्हर बारीक ड्रायव्हर दिलीप नानांनी गाडी आणली, नितीन ड्रायव्हर आरवाडीच्या गाडी आणली, य- येवलवाडीच्या विशाल ड्रायव्हरनं गाडी आणली, बाया ड्रायव्हरनं चार मैदान गाडी आणली. बाया म्हणला बा ओपनला बी कुणालाही मारणार गाडी बसली, टॉपचा बैल घातला की एक नंबर कुठं बी जायचं करायचं छाती ठोकून. आज आज तसंच झालं. बारीक ड्रायव्हर आज पहिल्यांदा बसला, पण बारीक ड्रायव्हर म्हणा बारीक ड्रायव्हर म्हणला खोंडा पळतो, गाडीच पळते म्हणला, खोंडाला पैर असले टॉपमध्येच पळायचं. आणि आकू ड्रायव्हरनं बी आणला खोंडा. आकू ड्रायव्हरनं आता आज एक नंबर करून दावला. आकू ड्रायव्हरला म्हणजे छाती ठोकूनच सांगितलं होतं की काय एकच करायचं.
भैया, तुम्ही काय करताय त्याच्यासोबत, सहकार्य काय असते तुमचं?
सकाळी आम्ही म्हणजे ज- सगळं आम्हीच बघतो, गोट्या वगैरे सगळं, वैरण बैरण सगळं.
आता आज त्यानं तुम्ही सगळे त्याचं करताय, गोट्यावलं करताय नियोजन किंवा मैदानात आल्यानंतर सगळी धडपड करता, आज त्यानं पांग फेडले.
हो, खेळलो. आम्हाला आदर कॉन्फिडन्स होता, बैलाला बैल पुरला की एक नंबर होणारच, कुठलं मैदान असेल. बैलाला बैल आजपर्यंत पुरला नाही, आजपर्यंत आम्ही कुणाला वायदी दिली नाही, बिना वायदीचा आजपर्यंत पळावला आहे.
आता एक नंबर किती वेळा झालाय त्याचा?
एक नंबर चौथा आज एक नंबर आहे.
हम्म.
आदतमध्ये एक झाला, दुसऱ्यात दोन झाले, आता ओपनचा पण आणखी एक नंबर.
आता ओपनच्या मैदानात ज्यावेळेस एक नंबर होत असतो ना त्यावेळेस अं, पुढचं आपल्याला चांगलं चांगलं पायऱ्यासाठी फोन येत असतात. आता इथून पुढं बदल होईल तुमच्या पायऱ्यातनी किंवा तुमच्या नियोजनात?
हो, होणार. बैलाला बैल पुरणार असला की आम्ही करणार बैला,
हा.
तर बैलाला बैल पुरणार पाहिजे.
मित्रांनो, मी कायम बोलत असतो, ज्यावेळेस एक माणूस नियोजन करतो ना त्यावेळेस परफेक्ट होत असतं. आता एक माणूस नियोजन करण्यात आणि ज्यावेळेस सगळ्यांनी नियोजन करण्यात काय बदल काय वाटतो?
बदलचा विषय काय होतो, सगळ्याच्या बुद्धीनं जर चालायचं म्हणलं का नाही तर तुमच्या बुद्धीला ते चालणार नाही किंवा माझ्या बुद्धीला चालणार नाही की बाबा या या अमुक माणसानं पायरा केलाय म्हणून. पण एकाच्या बुद्धीने जर खेळायचं म्हणलं का नाही तर तिथं छाती ठोकून आपण सांगू शकतो की आपण तिथं एक नंबर करणार. आणि ह्या स्वराजचं असं वैशिष्ट्य आहे, आज पण कोणतंही मैदान खेळा, फक्त स्वराजला बैल लागला की तिथं एक नंबर करणार. आणि जरी टॉपची गाडी, भले कुठलीही टॉपची गाडी असू दे, त्याच्या अंगावर जर टॉपची गाडी असली तर गाडी ती सोडत नाही कधी.
मित्रांनो, स्वराजला आपण अं, पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा करूया. तुम्हाला असाच तो गुलाल देणार नाही, इथून पुढे ओपनच्या मैदानात आपल्याला दिसेल. धन्यवाद.